नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल. आज आपणास सर्दी पडसे होण्याची कारणे, त्याची लक्षणे व त्याचा आयुर्वेदिक उपाय सांगू इच्छितो. याची जी कारणं आहे हे जास्त करून थंड हवा असली, ऋतूमध्ये बदल झाला, ज्याला एखाद्याला कफ प्रवृत्ती असेल किंवा थंड वस्तू खाल्ल्यामुळं पण त्याचा त्रास होतो. अतिस्निग्ध पदार्थ जर सेवन केलं यामुळे पण हा त्रास होतो. तसेच निसर्गाच्या विरुद्ध वागण्याने पण हा होतो. उदाहरणार्थ आपण ओले वस्त्र किंवा अंगाने बाहेर जाणे, जागरण करणे, जास्त तळलेले अन्न खाणे व व्यायामाचा अभाव हे त्याची कारणं आहे. आणि अजून एक प्रमुख कारण आहे ते अनुवंशिकता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये हेरिडिटिकली म्हणतो. म्हणजे आपल्या पूर्वजाकडून नुसती आपल्याला प्रॉपर्टी मिळत नसते किंवा पैसे, सोनं, नाणं, जागा मिळत नसते, पण काही आजार पण मिळत असतात, त्याला आपण अनुवंशिकता असं म्हणतो आहे. याचे जे लक्षणं आहेत, सुरुवातीला शिंका येणं, नाक वाहणे, घसादुखी असते, डोके जड पडणे, अंगात अशी कसकस येणे, ताप येणे, नाकपुडी बंद पडणे, कफ पडणे, वास व चव बदलणे ही प्रामुख्याने याची लक्षणं असतात. याचे जे उपाय आहे एकदम सोपे आहेत. याचा जो पहिला उपाय आपण घेऊया. मिरी घेतले 2-3, तुळशीची पाने 7-8, आल्याचा 1 इंचाचा तुकडा, लवंग एखाद 2, गूळ किंवा मध, हे सगळं मिश्रण 1 ग्लास पाण्यात उकळून अर्धा ग्लास होईपर्यंत जर आटवलं आणि दिवसातून 2 वेळा घेतलं तरी याचा फायदा मिळतो. दुसरा जो प्रयोग आहे ते गरम दुधात अर्धा चमचा हळद टाकून रात्री घ्यायची असते. पुढचा जो प्रयोग आहे, गरम पाण्यात ओवा किंवा निलगिरी तेल किंवा आसमंतारा टाकून वाफ घ्यायची पद्धत आहे. पुढचा जो प्रयोग आहे, सुंठ पावडर मधाबरोबर किंवा तुपाबरोबर चाटण करणे. पुढचा जो प्रयोग आहे, मूगडाळ तांदळाची खिचडी, टमाटे व भोपळ्याचा सूप आणि गरम पाणी पिणे. त्याच्या पुढचा जो प्रयोग आहे, नाकात तिळाचे तेल किंवा गावरान तूप त्याच्यात आसमंतारा टाकून घ्यायचं आणि 2-2 थेंब नाकपुडीत टाकणे किंवा आयुर्वेदामध्ये अणुतेल किंवा षडबिंदू तेल किंवा पंचेंद्रियवर्धन तेल हे जे मिळतात हे पण आपण वापरू शकतो. पुढचा जो प्रयोग आहे तो आहे लसूण आहे, तुळशी, हळदी, आले किंवा सुंठ, अजवान असे आहारात वापरायचे असतात.
याची काय काळजी घेतली म्हणजे तुम्हाला हा त्रास होणार नाही. गार पाण्याने आंघोळ करू नये, ओल्या कपड्याने राहू नये, जास्त झोप किंवा आळस टाळायचा, जागरण करू नका, थंड हवेत जाऊ नका किंवा योग्य ती काळजी घ्या. अतिस्निग्ध पदार्थ खाणे टाळणे, थंड वस्तू, दही, ताक खाणे टाळणे, तळलेले खाऊ नये. तसेच योग प्राणायाम करा, शुद्ध हवा व उन्हात बसा, वेळेवर जेवण करा, निसर्गाच्या विरुद्ध वागू नका, म्हणजेच जेवण, झोप व वागणे यात बदल करू नका. निसर्गाने जे सांगितलेलं आहे, निसर्गाचे ज्या नियम आहेत ते तुम्ही पाळा, म्हणजे तुम्ही निरोगी राहताल. नमस्कार, माझं Jivan Clinic Treatment channel आहे, याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.